दुपारपर्यंत रास्तारोको, त्यानंतर गावागावात धरणं आंदोलन करा, मनोज जरांगेंचं आंदोलकांना आवाहन. तर उद्याची बैठक निर्णायक. मराठा आरक्षणाबाबत सरकारकडून रडीचा डाव खेळला जातोय, अशी टीका मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी सरकारवर केली आहे. राज्यात 3 राजे, मात्र एकालाही जनतेवर दया नाही. तसेच आज गावागावात होणार रास्तारोको शांततेत करा आणि आज संध्याकाळी रास्ता रोकोचं रूपांतर धरणे आंदोलनात करा, असं आवाहन मनोज जरांगेंनी आंदोलकांना केलं आहे. ते जालन्यात माध्यमांशी बोलत होते. तसेच उद्या 25 फेब्रुवारी महाराष्ट्रातील मराठा बांधवांशी बोलणार असून काही महत्त्वाचे निर्णय घेणार असल्याचा इशारा मनोज जरांगे यांनी यावेळी दिला आहे. मनोज जरांगे म्हणाले, राज्य सरकारला आंदोलनाकडे लक्ष देण्यास वेळ नाही. या राजाला दया नाही. राजे 3 असल्याने राजाला दया आणि माया नाही. आज गावागावात होणारे रास्तारोको शांततेत करा. सकाळी 11 ते दुपारी 1 या वेळेतच आंदोलन करा. सायंकाळी 4 ते 7 आंदोलन करू नका. उद्यापासून रास्तारोको होणार नाही. 25 फेब्रुवारीला पुन्हा बैठक होणार असून समाज बांधवांशी मला महत्त्वाचं बोलायचं आहे. आज संध्याकाळी रास्ता रोकोचं रूपांतर धरणे आंदोलनात करा. नाशिकला बंजारा समाजाचा मोठा कार्यक्रम आहे. आम्ही सर्व समाजाला मानणारे आहोत. पाठीमागच्या <clears throat> सारखे कोणी जाळपोळ करून भीतीचं वातावरण निर्माण करण्याची शक्यता आहे. त्यामुळे परीक्षा देणाऱ्या मुलांना अडचणी नको म्हणून आंदोलनात बदल करण्यात आले आहे. 3 मार्चला फायनल रास्तारोको आंदोलन करण्यात येईल. आज दुपारनंतर धरणे आंदोलनाचं रूपांतर करण्यात येईल. सरकार रडीचा डाव खेळत आहे. रास्ता रोकोचं जे स्थळ असेल त्या ठिकाणचीच आमची जबाबदारी, इतर ठिकाणी आमची जबाबदारी नाही, असं सुद्धा जरांगे यांनी यावेळी म्हटलेलं आहे.
फक्त एकच बदल आहे, बाकी आहे तसंच आहे सगळं. फक्त एकच बदल आहे की रास्ता रोकोचं रूपांतर धरणे आंदोलनात करतोय. त्याचे अनेक अनेक कारण आहेत. बंजारा बांधवांचे का लोक आले होते बांधव, त्यांनी आम्हाला खूप साथ दिलेली. चर्मकार बांधव आले होते, चंबार समाजाचे की त्यांची जयंती आहे संत रोहिदास. बंजारा बांधवाचे प्रचंड मोठे भारत देशातून लोक येत आहेत त्यांच्या कार्यक्रमाला नाशिकला. तेही लोक आलेत, खूप आले होते काल की आम्हाला सहकार्य करा. आमचे 4-5 लाख लोक येऊन थांबलेत आणि लोक येत आहेत. 24 ते 27 आमची यात्रा आहे. तर लोक लेकरं बारीक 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 लेकरं आहेत, गाड्या आहेत, ते अडले जातील. आणि आम्ही भावना शून्य नाही आहेत. आम्ही सगळ्या समाजाला मानणारे लोक आहेत. सगळ्यांनी आम्हाला साथ दिलेली. आमच्यासाठी कोणाला त्रास व्हावा या भावनेचे आम्ही नाही आहेत. काही मुलींपर खूप आल्या होत्या की त्या लेकीबाळींना थोडीशी भीती वाटते, कारण मराठा समाज शांततेत करणारे त्यांनी ठासून सांगितलं. मराठ्यांच्या पण मुली होत्या आणि इतर धर्मांच्या सुद्धा होत्या. तर त्यांनी ठासून सांगितलं की आम्हाला धाकच नाही कसला, परंतु पाठीमागच्यासारखा कोणी जाळपोळ करल ते आंदोलकावर येईल तसं आम्हाला भीतीचं वातावरण आहे मग, कारण ते विद्यार्थी आहेत, ते विद्यार्थिनी आहेत, विद्यार्थी आहेत, जायला परीक्षेला ही होईल. तर थोडंसं आपल्याला त्यांचा विचार करून सामाजिक विचार करावा लागेल. आपण ज्याच्यासाठी आंदोलन करतोय त्याच लेकराला पेपरमुळे अडचण नाही आली पाहिजे.
कारण ते लेकरं कोणाचे असो, आपलंच लेकरू जर परीक्षा वाचून हुकलं तर मग आपल्याला काय वाटेल, मग इतरांचं आपण लेकरू आपल्यात बघणार नाहीत का, ही याच्या पाठीमागचा उद्देश आहे. तर मग काय फरक पडत नाही ना. 24चा घेऊ फायनल, 3 मार्चचा फायनल रास्तारोको आहे, म्हणून आपण ते या कारणास्तव आजचा रास्तारोको करतोय. आणि उद्या आजच संध्याकाळपासून म्हणजे आज दुपारनंतरच त्याचं रूपांतर धरणे आंदोलनात करतोय आपण, कारण आपल्याला ते करणं गरजेचं आहे. एखाद्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा हेच बुडवणार आहे सरकारच, आणि त्यांना याचिका दाखल करून पुन्हा हे करायला, म्हणजे हे एकदम ते पहिल्यांदा म्हणत होते बघा, रडीचा करंडीचा असं रडीचा डाव असं, ते आता ते डाव खेळायला लागले. यांच्यात आता सरकार अस्तित्वात असून बी स्वतःहून फेस करायची ताकद नाही राहिली.
Bureau report, SBN Marathi, Jalna.